नमस्कार मंडळी, तर आज आहे चौथा गुरुवार, सकाळची वेळ आहे. आज लवकरच सकाळी लवकर उठले आहे, 5:30, 5 वाजता तर उठतेच रोज, पण 2-3 दिवसापासून ऋतुजाचा जरा टायमिंग चेंज झाला आहे. ऋतुजा जाते 8 वाजता, ते येते दुपारी 3 वाजता. तर आज पण जरा 2 दिवस 6:30, 6 वाजता उठायची, पण आज मी लवकरच उठले आहे 5 वाजता. तर ह्यांची टिफिन वगैरे केली, ऋतुजाचा डब्बा वगैरे केला आणि आज लवकरच आंघोळी करून आता 7:30 ते 7 वाजलेत. घरामध्ये पण अजून काळोख आहे, लाईट पण मी हे नाही केली, अजून बंद नाही केली. तर गाजर हलवा वगैरे बनवून घेते. आज शिरा वगैरे नाही करत, देवासाठी प्रसाद आज गाजर हलवा बनवते. तर मी गाजर वगैरे किसून घेतले.
तर इथे आपण आता ड्रायफ्रूट घातलेत.
तर तुम्हाला दाखवते मी कसा हलवा बनवते ते, कारण की टिफिन वगैरे झाले तर म्हटलं अजून ऋतुजाचे पप्पा वगैरे गेले नाही, तर ऋतुजाला पण अजून मी सोडायला नाही गेली, तिला 8 वाजता जाईल बाहेर सोडायला.
आता आपण इथे इलायची पण घालूया.
तर त्याच्या आधी म्हटलं तर गाजर हलवा बनवायला घेते. तर तुम्हाला मी साहित्य दाखवते काय काय घेतलं आहे ते. चला मग.
तर इथे आपले गाजर मी किसून घेतलेले आहेत बघा. आता आपण कढईमध्ये घी घालूया. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार, मी पहिलासुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे. त्याच्यामध्ये मी मावा वगैरे वापरला होता. याच्यामध्ये मी मावा नाही घालणार आहे, फक्त दूध घालून करणार आहे. तर चला, इथे आपलं तयार झालेलं आहे किसून. तर आता आपण तूप घालूया. इथे तूप घालून हलव्यासाठी चांगलं गाजर परतून घ्या. आता आपला गाजर जो आहे तो थोडा सॉफ्ट होत चालला आहे. जेवढा पाणी सोडेल ना तितकं पाणी सुटल्यानंतर मग आपल्याला साखर घालायची, आधी आपल्याला साखर नाही घालायची. आणि मी गाजर घेतलेले आहेत, बरोबर 2 किलो गाजर आहेत आपले. तर बघा पाणी सुटायला लागलेलं आहे. तर इथे आता आपलं पाणी पूर्ण बघा सुकलेलं आहे. आता आपण इथे साखर घालूया. आता आपण 2 किलो तरी घेतलेले आहेत, तर आपल्याला पाव किलो तरी साखर घालायलाच पाहिजे. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. कधी पण आधी आपण साखर नाही घालायचे, जोसर आपला गाजर जो आहे एकदम सॉफ्ट झाल्याशिवाय आपल्याला साखर कधीच नाही घालायची.
तर इथे आपण आता जे ड्रायफ्रूट आहे ते चांगले बारीक करून घेऊया आणि मग घालूया. ते बघा, साखर आपली पूर्ण एकदम मिक्स झालेली आहे. आता हे पण पूर्ण आपलं साखरेचं पाणी ज्या वेळेस एकदम सुकं होणार ना, त्याच्यानंतरच आपल्याला दूध घालायचं आहे. आणि दूध घालायचं आहे ते दूध कोणतं घालायचं आपल्याला, आपण इथे मावा नाही वापरणार आहोत, आपण वापरणार आहोत फक्त इथे दूध. तर दूध आपण गाईचा वगैरे नाही घालायचं, कारण गाईचा दूध असतो तो पातळ असतो, तर त्याने गाजर हलव्याला एकदम मजा पण नाही येत. तर आपण इथे जो म्हशीचा दूध असतो ना तोच वापरूया. तो कसा असतो, तो जाड असतो दूध ना, त्याच्यामुळे मग गाजर हलव्याला चांगली टेस्ट येते. तर आता चांगलं हलवून घेऊया आपण. ड्रायफ्रूट आपले जे आहेत ते सगळे बारीक करून घेऊया. तर इथे आपण आता ड्रायफ्रूट घातलेत. आता आपण इथे इलायची पण घालूया. तर दूध घालूया आपण मस्त. इथे अर्धा लिटर तरी आपल्याला दूध वापरायचं आहे. मस्त दुधामध्ये बनवून घेऊया आपण. मस्त असं मिक्स करून घेऊया. आता आपण इथे घालूया इलायची पावडर. चांगले मिक्स करून घेऊया. शेवटीला घातली की सुगंध खूप छान येतो, त्याच्यामुळे शेवटीलाच घालायची आपण. कोणताही पदार्थ गोड बनवणार असणार ना तर आपण इलायची लास्टलाच घालायची. तर आता इथे आपला गाजर हलवा असा तयार झालाय बघा. थोडं पाणी बाकी आहे, थोडं पाणी, जेवढं दूध जो आहे तो सगळा तर सुकलेला आहे, तरी अजून जे ते बघा अजून असं वाटते थोडं थोडं, अजून थोडं आकसला ना का बरोबर होणार. 5 ते 10 मिनिटांमध्ये आपला हलवा आहे तो एकदम रेडी होणार आहे.
तर आता आपण आपला गाजरचा हलवा जो झालेला आहे, तर आता आपण गॅस आहे तो ऑफ करूया आणि आपण काढून घेऊया. बघा, फ्लेवर पण खूप छान आलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. तर इथे आपला हलवा जो आहे तो असा बघा मस्त असं रेडी झालेला आहे. गाजर जो आहे ना तो एकदम पूर्ण शिजलाच पाहिजे. ज्या वेळेस गाजर शिजणार ना तेव्हा ही जे गाजर आहे ना ते हलवा खायला खूपच मजा येते.